हे जगणे आनंदाचे प्रवचन पाचवे भाग चौथा प्राण. आता शेवटचा मुद्दा हा थोडासा अवघड भाग आहे, म्हणजे आतापर्यंत सो सोपा वाटला असं आपण गृहीत धरू. आपलं डोकं आहे, डोक्यात मेंदू आहे. शरीराचा भाग असल्यामुळे त्याला आतून प्राणशक्ती मिळते. प्राणऊर्जा म्हणजे लाईफ फोर्स. प्राणवायू इथपर्यंतच त्याचा अर्थ सीमित नाही. प्राणवायू हा अनेक वायूंपैकी एक आहे, ज्याला आपण ऑक्सिजन म्हणतो. पण प्राण ही एक शक्ती आहे. आपण जो श्वास घेतो ती नुसती हवा नसते, त्याच्याबरोबर प्राण नावाची शक्ती घेतली जाते. मी त्याची फोड करून सांगेन. शरीर आहे, शरीरामध्ये प्राण आहे. मनुष्य मेला की आपल्या भारत देशामध्ये मेला असं म्हणत नाही, तो अपशब्द समजला जातो. काही पर्यायी शब्द आपण वापरतो. पुष्कळ वेळा आपण म्हणतो त्याने देह ठेवला. देह ठेवला हा संतांच्या बाबतीत शब्दप्रयोग केला जातो. दुसरा शब्द प्राण गेला. प्राण गेला म्हणजे काय? ज्या वेळेला त्याचा प्राण होता त्यावेळेला शरीरात काहीतरी होत होतं, निदान श्वासोश्वास तरी चालू होता. पण प्राण होता म्हणजे प्राणाचं काहीतरी आतमध्ये चालू होतं. प्राण नावाची शक्ती आहे. प्राणामुळे प्राण्यांना संजीवनी मिळते. उदाहरणार्थ मी बसलोय, मला छोटासा खडा दिसतोय. सहज चाळा म्हणून मी त्याला बोट लावतो आणि इकडे तिकडे हलवतो. मग तो आपोआप हलायला लागतो, हळूहळू पुढे जायला लागतो. त्यावेळेला लक्षात येतं की हा खडा नाही, हा किडा दिसतोय. खड्याचा किडा कसा काय झाला? ते हलायला लागलं याचा अर्थ तो प्राणी आहे. आपण त्याला हात लावल्याबरोबर त्याला काहीतरी कळलं. ही जी कळण्याची क्रिया आहे, म्हणजे मेंदू असेल किंवा नसेल शरीरामध्ये, तरीसुद्धा त्याच्या आतमध्ये काहीतरी जाणीव आहे. त्यामुळे हात लावताच तो स्वतःचं संरक्षण करण्याकरता पळत सुटला. आत्मतत्व हे शरीर आहे आणि त्यामध्ये मेंदू आहे. सबंध शरीर आणि मेंदू यांना प्राण मिळतो. मेंदूची जी काही काम करण्याची शक्ती आहे त्याच्यामध्ये कोट्यावधी पेशी आहेत. जसं त्या कॉम्प्युटरमध्ये चिप्स असतात, त्यामध्ये अनंत गोष्टी मुद्रित केलेल्या असतात, तसा मेंदू हा एक जैविक बायोलॉजिकल कॉम्प्युटर आहे. कॉम्प्युटरला इलेक्ट्रिसिटीची बाहेरून सोय असते, तर प्राणशक्ती ही मेंदूला लिव्हिंग फोर्स देते. पण त्याच्यामध्ये जाणीवेची, जाणण्याची जी ताकद आहे ती शरीरातून नाही मिळत. जाणण्याची ताकद, the capacity to know, the capacity to feel, ही शक्ती बाहेरून येते. तसं म्हटलं तर प्राणसुद्धा बाहेरून येतो. प्राणवायू बाहेर आहे, आतमध्ये गेल्यावर सबंध रक्तामध्ये जाऊन रक्त शुद्ध होतं.
कार्बन डायऑक्साईड फेकला जातो आणि ऑक्सिजन सर्क्युलेट व्हायला लागतो. जसा बाहेरील प्राण आतमध्ये घेतला म्हणजे शरीरामध्ये प्राण प्रवाहित होतो, त्यामुळे शरीराला ताकद येते, ऊर्जा येते, तसं या मेंदूमध्ये जाणण्याची शक्ती, the capacity to know, the capacity to be conscious, ही ताकद बाहेरून येते. त्याला आपण परंपरेने चित असं म्हणतो, त्याला चैतन्य म्हणतात, त्याला आत्मतत्व म्हणतात, त्यालाच परमात्मतत्व म्हणतात. पालीमध्ये त्याला बोधी किंवा निर्वाण म्हणतात. म्हटलं तर देव म्हणा. परमात्मतत्व. बाहेर सगळीकडे सूर्यप्रकाश आपल्याला दिसतो. चंद्राला स्वयंप्रकाशितता नाही. सूर्याचा प्रकाश नेहमीच पडत असतो. पण अशी परिस्थिती निर्माण होते की सूर्याचा प्रकाश नाही आणि चंद्र आहे. तेव्हा सूर्याचा प्रकाश चंद्राच्या माध्यमातून पृथ्वीतलावरती आपल्याला दिसतो. अमावास्येच्या दिवशी चंद्र दिवसा असतो, रात्री नसतो आणि दिवसा तो आकाशात असतोच. परंतु सूर्याचा प्रकाश इतका प्रखर असतो की त्याच्या मानाने परावर्तित प्रकाश नगण्य असतो. म्हणून आपल्याला चंद्र पूर्ण असूनसुद्धा दिसत नाही. सूर्याचा प्रकाश परावर्तित होऊन चंद्रावरनं दिसतो. तसं जे स्वयंप्रकाशी परमात्मतत्व आहे त्याचा हा जो बाहेरून प्रकाश येतो. आता मला बोलताना सारखं थांबावं लागतं, कारण एक शब्द उच्चारला न उच्चारला की माझ्या लक्षात येतं हे चुकीचं आहे, मी चुकीचं सांगतोय. मी आता काय म्हटलं? बाहेरून प्रकाश येतो. आता येतो म्हटल्यानंतर तुम्ही म्हणाल जातो का? तर येत नाही किंवा जात नाही, तो कायमचा तिथेच आहे. आता चहूबाजूंनी सगळीकडे तो प्रकाश आहेच आहे. हे नेमकं उदाहरण देऊन सांगता येत नाही, कारण अशी कुठली गोष्ट आपल्या अनुभवातली नाही की ती येते जाते या प्रयोगात बसत नाही. दिवस येतो जातो, रात्र येते जाते, माणसं येतात आणि जातात, कारण आपण गतीच्या जगतामध्ये आहोत. जगत याचा आपला परिचय आहे. पण शाश्वत ते की तिथे येणारं जाणारं असं नाहीच, कायमचं आहेच आहे असं फक्त अवकाश आहे. पण आपल्याला त्या अवकाशाकडे बघता येत नाही. तसं म्हटलं तर काळ आपण जो म्हणतो ना, तो फक्त येत जात नाही, पण आपला अनुभव आहे की काळाचं मोजमाप आपण करीत असल्यामुळे वेळ फार गेला, वेळ थोडा राहिला, वेळ अजून यायची आहे असे शब्द वापरून आपण वेळेलासुद्धा येणारं जाणारं असं म्हणतो. काळ येतही नाही आणि जातही नाही. काळ आहे तसाच आहे. आपलं मन काही पकडतं आणि काही सोडतं. रात्री गाढ झोपेमध्ये काळ गेला, वेळ गेली, सगळंच गेलं. सकाळी उठलं की सुरू होतं.
आईन्स्टाईनने यावरती सापेक्षतावाद मांडला. आता आपण बोलायला लागल्याला आत्तापर्यंत जवळजवळ सव्वा तास झाला. ज्यांना यामध्ये खूप रस वाटतो ना, ते म्हणतात सव्वा तास कधी गेला कळलंच नाही, पटपट वेळ गेला. पण ज्यांना आवडत नाही ते म्हणतात किती संथ वेळ चाललाय, वेळ सरकतच नाही. सगळी माणसंच आहेत. तुम्हाला आवडीचं असलं की झटकन वेळ जातो. आवडीची माणसं भेटली, मग त्यांचं तुमचं नातं काहीही असो, तास आणि दिवसही अगदी झटपट निघून जातात. पण न आवडणारी एखादी घटना चालू असेल तर वेळ जाता जात नाही. तासाच्या हिशेबाने बघितलं तर वेळ तेवढाच असतो. पण आपलं मन वेळ कमी आणि जास्ती करतं, कारण आवडीनावडीप्रमाणे काळाचं मोजमाप बदलत जातं. तेव्हा तो जो प्रकाश आहे किंवा ते जे तत्त्व आहे ज्याला प्रकाशाची उपमा दिलेली आहे, कारण सूर्य उगवला की आपले जीवनक्रम सुरू होतात आणि सूर्य मावळला की आपले जीवनक्रम थंडावतात. म्हणजे या अर्थाने त्याला प्रकाश म्हणतात. पण तुम्ही त्याला ध्वनी म्हणू शकाल. ओंकार ध्वनी हा सुद्धा ऊर्जादायक आहे असं म्हटलं जातं. स्वयंप्रकाशित आहे तो. ते जे परमतत्व आहे त्याला दुसरीकडून कुठून प्रकाश मिळत नाही, ते स्वयंप्रकाशित आहे. तो प्रकाश मेंदूवर पडला की मेंदू प्रकाशित होतो आणि मेंदूच्या प्रकाशातून आपल्याला जे जाणवतं त्याला चित्त म्हणतात, ज्याला आपण कॉन्शियसनेस असं म्हणतो. आणि चित्त ह्याला जर इंग्रजीमध्ये नाव द्यायचं असेल बाहेर तर त्याला म्हणायचं अवेअरनेस. आणि मेंदूच्या माध्यमातून आपल्याला एक जाणवतं आणि त्याला म्हणायचं कॉन्शियसनेस. म्हणून रात्री मेंदू जेव्हा काम करायचं बंद करतो तेव्हा we are not conscious of anything. पण शरीरामधल्या पेशी आणि मेंदूचा काही भाग थोड्याफार प्रमाणामध्ये शरीराकडे आजूबाजूला बघण्याच्या दृष्टिकोनातून थोडा कॉन्शियस असतो, म्हणून त्याला सबकॉन्शियस म्हणतात. मराठीमध्ये त्याला शब्द आहे चेतन. चेतन म्हणजे कॉन्शियस, अवचेतन म्हणजे सबकॉन्शियस. इथे स्वप्न पडतं आणि अवचेतन म्हणजे निद्रेमध्ये आपण जातो. मेंदू काम करतो, मेंदू प्रकाश आहे. पण हा जो प्रकाश आहे हा चेतन असताना तो दोनशे कॅन्डल पॉवरच्या दिव्यासारखा आहे. अवचेतन झाला की तो एकदम चाळीस कॅन्डल पॉवरवरती येतो आणि झोपेमध्ये गेला की तो शून्य पॉवरमध्ये जातो. मग काही दिसेनासं होतं, अंधार होतो. अशा काही पॉवर वगैरे नसतात, समजण्यासाठी मी उदाहरण दिलं.
हा जो मेंदू आहे ज्याला आपण चित्त म्हणतो, सबंध साठा जो त्याचा आतमध्ये आहे. रेकॉर्डेड शब्द आता तुम्हाला कळायला लागेल बघा, मागे मी उच्चारला होता एकदा. हा मेंदू कम्प्युटराईज रेकॉर्डेड आहे. परप्रकाशातून तो प्रकाशित झाला आणि कॉन्शियस झाला की ते जे चित्त असतं ते रिप्ले व्हायला लागतं आणि ते आपल्याला जाणवायला लागतं. त्या रिप्लेला योगाभ्यासामध्ये चित्तवृत्ती म्हणतात. त्याच्यात तरंग यायला लागलेले आहेत. चित्त हे शांत जलाशयासारखं आहे. जलाशयामध्ये तुम्ही खडा टाकलात की लाटा यायला लागतात, तसं चित्तामध्ये वृत्ती उठतात. चेतन अवचेतन यासुद्धा वृत्ती म्हटलेल्या आहेत. झोप ही एक वृत्ती आहे, स्वप्न ही वृत्ती आहे. पण नेहमी आपल्याला ज्या वृत्ती जाणवतात त्या म्हणजे मन, बुद्धी आणि अहंकार.